जळगाव जिल्ह्यातल्या ज्या आमच्या दोन्ही जागा आहेत, जळगाव आणि रावेर, या दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला प्रचंड पाठिंबा आहे आणि दोन्ही जागा आम्ही चांगल्या बहुमताने जिंकणार आहोत.
sharad pawar जळगावला आले होते. sharad pawar यांनी सांगितलंय की गेल्या काळामध्ये मोदींनी जी आश्वासने दिली ती फेल ठरली, त्याच्यामुळे मोदींची आस्था जी ती कमी झालेली आहे महाराष्ट्रामध्ये असं बोलतात.
पवार साहेबांना जी आश्वासनं पाहिजे असतील ती कदाचित मिळाली नसतील. जनतेला जी आश्वासनं मोदीजींनी दिली ती सगळी 100% यशस्वी मोदीजींनी केली आणि म्हणूनच जनता मोदीजींच्या सोबत आहे.
संजय राऊत कोणते आश्वासनं पाहिजे होती? पवार साहेबांची काही आश्वासनं?
तुम्हाला जास्त माहिती आहे.
संजय राऊत म्हणतायत की सुनेत्रा पवारांना बळीचा बकरा केला.
कोण संजय राऊत? तुम्ही जरा असे प्रश्न प्रवक्त्यांना विचारा.
साहेब, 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 साहेब,
मागच्या वेळेस बोललो ना तुमच्या.
यावेळेस काय सांगाल?
दरवेळेस नवीन नवीन थोडी बोलता येतं, जे मागच्या सांगितलं तेच आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.